एक मध्ये एकला मोर्या प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला. एकला मोर्या प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला, निखिल शेठ कोरडे नांदेड सिटी, सिद्धराम बसवंत हत्तीकाळे गोरे बुद्रुक यांचा बलमा, बुलेट आणि बलमा, पावती क्रमांक 418. असू दे. हां. गट क्रमांक 1, तास क्रमांक 2 तनिष किशोर चांदोरे महाराष्ट्र चॅम्पियन देवरा खैरवाडे यांचा देवऱ्या आणि शंभू महादेव प्रसन्न गणेश पाटील राहुल्या फॅन्स क्लब शाह इंदापूर यांचा राहुल्या, पावती क्रमांक 1148. तास क्रमांक 3 पद्मावती प्रसन्न दयासर कमांडो अकॅडमी सातारा शिवादेवा यांचा स्पीड किंग सर्जा आणि मसाईदेवी प्रसन्न महाराष्ट्र केसरी नंद्या ग्रुप पारे यांचा नंद्या, पावती क्रमांक 715. तास क्रमांक 4 जय हनुमान प्रसन्न शुभ्रा श्रीकांत बोबडे अक्षय गोडसे कोराळे फलटण यांचा पिस्तूल आणि रोहित हनुमंत यादव वाणीवाडी यांचा शिवा, पावती क्रमांक 827. तास क्रमांक 5 आई तुळजाभवानी प्रसन्न पहलवान हर्षकुंदन पहलवान अजय खरे कवडेवाडी बनवडी यांचा शंभू उर्फ भुईचक्रा आणि शिवाजी शंकर जगदाळे कवडीवाडी यांचा वासुदेव, पावती क्रमांक 624. तास क्रमांक 6 ज्योतिर्लिंग प्रसन्न डबल महाराष्ट्र केसरी शंभू ग्रुप राहुल गाडगे राऊतवाड यांचा शंभू आणि विक्रम मोहिते होळीचा गाव यांचा हरण्या, पावती क्रमांक 886. तास क्रमांक 7 श्रीनाथ साहेब प्रसन्न भैया कुर्णे सोनू शेठ जगताप डबल महाराष्ट्र केसरी भवऱ्या फॅन्स क्लब लोणे यांचा भवऱ्या आणि सचिन शेठ चव्हाण वाई सप्तहिंद केसरी रायफल 8181, पावती क्रमांक 101. तास क्रमांक 8 भैरवनाथ प्रसन्न श्रेया निलेश मुळीक सासकल यांचा आदत किंग भैरव आणि दत्ता तुकाराम पाटोळे दर्जा यांचा सुंदर, पावती क्रमांक 901. आणि तास क्रमांक 9 कुमारी वैभव प्रकाश पवार सर दाडोल यांचा कर्नाटक केसरी लक्षा आणि गुरुदेव दत्त प्रसन्न अजिंक्यतारा हॉटेल दिघी पुणे बाजी ग्रुप खोडद यांचा बाजी 2121, सुहास जनार्दन सावंत खोडद यांचा बाजी, पावती क्रमांक 574. हा या मैदानाचा गट क्रमांक 1 आहे.
आवाज येत नाही फोनवर.
काळजवरनं फोन आलाय, त्यांचा आवाज येत नाही.
त्यांना म्हणा चॅनल बरेच आहे ते कुठल्या चॅनलला ॲडजस्ट करून.
ऐका, बैलगाडी मालकांना विनंती असेल, या ठिकाणी बरेचसे यूट्यूब चॅनल्स आहेत, कुठल्या ना कुठल्या तरी आपण या ठिकाणी यूट्यूब चॅनलवरती चेक करा. सगळ्या ग्रुपला लाईव्ह या ठिकाणी आजचे लॉट्स दिसत आहेत, त्यामुळे बैलगाडी मालकांना विनंती आहे कुणीही फोन करू नका, फक्त ह्या नाही त्या चॅनलला चेक करा. आपण घ्या. ठीक आहे, येतो की आवाज.
एखादा कुठला तरी अडकल त्याला काय.
गट क्रमांक या मैदानातला 2 ऐका, 2 जाहीर केला जातोय. गट क्रमांक 2 तास क्रमांक 3 शंकर फॅन्स क्लब पुणे सेवागिरी प्रसन्न धीरज भीमराव मदने पुणे यांचा शंकर आणि घाटादेवी प्रसन्न मनस्वी महेश मोरे माळवाडी सातारा यांचा अंजीर पावती क्रमांक 419. तास क्रमांक 4 साहिल शंकर बिरामने गोडवली खिंगर तालुका महाबळेश्वर जिल्हा सातारा यांचा रुबाब आणि ओम दिलीप जरे जरेवाडी यांचा इर्जा पावती क्रमांक 536. तास क्रमांक 5 हिंद केसरी भद्रा जलवा रायफल महाराज फॅन्स क्लब पाचवड विक्रम घाडगे यांचा महाराज आणि सुनील पुजारी किल्ले मच्छिंद्रगड यांचा माऊली पावती क्रमांक 203. तास क्रमांक 6 कुमारी अंकिता योगेश मदने रावडी फॅन्स क्लब कटफळ रावडी आणि किशोर सांगळे कळस गणेश डोळे यांचा बुलढाणा एक्सप्रेस जलवा रावडे आणि जलवा पावती क्रमांक 1031. तास क्रमांक 6 ज्योतिर्लिंग प्रसन्न वेदांतिका फतेहसिंह गायकवाड.
7.
नाही हो, नाही हो.
7 6 झाले.
हां हां हां. तास क्रमांक 7 ज्योतिर्लिंग प्रसन्न वेदांतिका फतेहसिंह गायकवाड यांचा शंभू आणि आदित्य दामोदर महागडे नागेवाड यांचा भुंगा पावती क्रमांक 1123. तास क्रमांक 8 आई गावदेवी प्रसन्न रिया जयेश पाटील सोनारपाडा बनेश्वर हॉटेल दख्खनपटा नसरापूर यांचा शिव आणि आई गावदेवी प्रसन्न लवकुश ब्रदर्स नेरे पनवेल यांचा कार्तिक पावती क्रमांक 270. आणि तास क्रमांक 9 जय भवानी माता प्रसन्न अण्णाशेठ घाडगे पाचोड गोपाल फौजी बहादरपूर गोपाल बोरसे पाचोड यांचा रायफल आणि ज्योतिर्लिंग प्रसन्न सत्यान पाटील गोरेगाव जयसिंग तात्या जाधव गुरसाळे यांचा वादळ गोपाल फौजी बदनापूर यांचा रायफल आणि वादळ पावती क्रमांक 202. हा या मैदानाचा गट क्रमांक 2 आहे. गट क्रमांक 3 आहे का? गट क्रमांक 3 1ला कुमारी प्रियल सावंत ढोराळे यांचा मारीबायन हिंदी केसरी वैभव विशाल कदम विटा यांचा जलवा पावती क्रमांक 587. तास क्रमांक 2 सेवागिरी प्रसन्न रोहित जाधव फौजी ॲटो गॅरेज पुसेगाव यांचा बसमा आणि पवन पांडुरंग घाडगे यांचा गाणा पावती क्रमांक 955. तास क्रमांक 3 प्रदीप नाना भरनाथ प्रसन्न प्रदीप नाना पाटील कापूसखेड यांचा रामाशेठ आणि जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माळी भोपर तेजस मारुती खोमने कोराळे यांचा हरण्या पावती क्रमांक 816. तास क्रमांक 4 शिवशंभू प्रसन्न वायसर प्रेमी चिखली मितवा फॅन्स क्लब माळवाडे यांचा वायसर आणि निलेश उत्तम जाधव माळवाडे यांचा मितवा पावती क्रमांक 1162. तास क्रमांक 5 जय गणेश प्रसन्न शिवाय अक्षय भिलारे राम शरद शिंगटे सरपंच मरडे रावण ग्रुप मुळशी यांचा जॅकेट आणि आई तुळजाभवानी प्रसन्न दिग्विजय अंकुश जाधव भारत फॅन्स क्लब बावधन मुळशी यांचा भारत पावती क्रमांक 156. तास क्रमांक 6 सलीम अब्बास मोला वाठार साठेवाडी साहिल भैया रोहन भैया फौजी ट्रान्सपोर्ट कामाठीपुरा सातारा यांचा घरचा साज बाहुल्या सलीम आणि रामराव पावती क्रमांक 540. तास क्रमांक 7 डोंगरबाबा प्रसन्न काळबाई प्रसन्न पहलवान व्यंकटेश प्रशांत शेठ चव्हाण बलमा 302 फॅन्स क्लब आंबी यांचा बलमा आणि विकास आनंदा गोळे यांचा सोन्या.
558. तास क्रमांक 8 जय हनुमान प्रसन्न फायनल सम्राट पांडुरंग शेठ किसनराव काळे गव्हाणवाडी यांचा हिंद केसरी जलवा पलवान दत्ता मोठे नंदेश्वर यांचा नखऱ्या आणि पांडुरंग किसनराव काळे अहमदनगर गव्हाणवाडी यांचा जलवा पावती क्रमांक 620. आणि तास क्रमांक 9 जानुबाई प्रसन्न अतुल माने शिंदेवाडी अभिषेक गणपत पवार यांचा घरचा साज बंड्या पावती क्रमांक 94. हा या मैदानाचा गट क्रमांक 3 आहे. गट क्रमांक 4 आहे का? 4 मध्ये एकला कडेपठार महाराज प्रसन्न अतुल तात्या जाधव अटीत नाथसाहेब प्रसन्न पालेश्वर देवस्थान घरचा साज लोहारे सावकार आणि पाखऱ्या पावती क्रमांक 882. तास क्रमांक 2 काळभैरवनाथ प्रसन्न एकंबे गुरुमाऊली सर्व्हिस एकंबे यांचा संभा आणि दत्तात्रय अरुण भोसले एकसळ यांचा तांडव पावती क्रमांक 857. तास क्रमांक 3 विठ्ठल गणपत पाचांगणे परशुराम वर्धन माता प्रसन्न वर्धनगड नंद्या ग्रुप सासकल यांचा लखाना आणि रोहित विकास चांगल सासकल यांचा रायबा पावती क्रमांक 509. तास क्रमांक 4 आहे तुळजाभवानी प्रसन्न आयुष योगेश फरांदे आणीवाडी यांचा चिमणे आणि विहान सुशांत गिरी दहेगाव यांचा विलन पावती क्रमांक 690. तास क्रमांक 5 श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न बाळोमा प्रसन्न संतोष दाता नाथा तांबे चौधरवाडी फलटण यांचा निशाण आणि सतीश गुणवंतराव साळसकर जळगाव यांचा पाखऱ्या पावती क्रमांक 410. तास क्रमांक 6 किरण भैया भोसले सुंदर ग्रुप पिंपळी खुर्द यांचा सुंदर आणि सुधीर दशरथ निगडे धामनेर यांचा गजा पावती क्रमांक 1149 149. तास क्रमांक 7 देवांश भैया कडेपूर साहिल शेठ कोंडाजी नातेपुते इरफान सांडू मिस्त्री तळेगाव घरचा साज तुफान आणि लक्षा पावती क्रमांक 719. तास क्रमांक 8 काळभैरवनाथ प्रसन्न अण्णा पलवान सासुरे सौरभ चव्हाण फौजी सासुरे यांचा अंजीर मित शेठ मडवी भाल कल्याण हर हर महादेव प्रसन्न स्वर्गीय भाऊसाहेब पाटील मोर्या गणेशपूर कल्याण मोर यांचा मोर्या पावती क्रमांक 1105. आणि तास क्रमांक 9 बागराव सदाशिव काकडे अळजापूर यांचा गरुडा आणि सूरज प्रकाश साळुंके मुंबई यांचा बिगशॉट लक्ष क्रमांक 705. हा या माझा गट क्रमांक 4 आहे. गट क्रमांक 5 आहे का? गट क्रमांक 5 एकला जानुबाई प्रसन्न प्रदीप ज्ञानदेव फळके स्वरा विशाल काटकर फौजी शिंदेवाडी यांचा मल्हार आणि सूरज संजय काकडे महाराष्ट्र पोलीस सूर्यकांत जगताप मिरडे यांचा सम्राट पावती क्रमांक 1199. तास क्रमांक 2 काळभैरवनाथ प्रसन्न मानसी तेजस सुरेश भंडारे गुळसडी करमाळा बलमा फॅन्स क्लब पांढरेवाडी यांचा घरचा साज जॉन्टे आणि बलमा गुळसडी पावती क्रमांक 665. तास क्रमांक 3 भैरवनाथ प्रसन्न मारुती बाजीराव सावंत पैलवान केदार भागडे कार्तिक भागडे सैतान ग्रुप लिंबकरांचा घरचा साज सैतान आणि रायफल क्रमांक 1007. भैरवनाथ प्रसन्न बाबासाहेब बारळे वाघोली कळंबी नवापाडा शाकीर बालाजी शादूल ग्रुप तळेगाव आणि संतोष राठोड समाजसेवक.
क्रमांक 21. तास क्रमांक 5 प्रसन्न निवृत्ती कातळगेवाडी यांचा सुंदर जनरेचा प्रसन्न प्रथमेश माने सातोड यांचा रॉकी सुंदर आणि पहिला प्रथमेश मोहन माने सातोड यांचा रॉकी क्रमांक 642. तास क्रमांक 7 सिद्धेश्वर प्रसन्न प्रतीक्षा ज्ञानदेव काळे मुंडेकरवाडी श्रीगोंदा ज्ञानदेव नामदेव काळे श्रीगोंदा यांचा बादल आणि पठाण मोहम्मद अफजल नसीर संभाजीनगर यांचा सैतान पावती क्रमांक 95. तास क्रमांक 7 दादाशेठ माकर डोंजे खडकवासला यांचा शंभू आणि तेजस राजेंद्र काळे सुस पाषाण यांचा शंभू पावती क्रमांक 573. तास क्रमांक 8 आई गावदेवी प्रसन्न लांजादेव प्रसन्न कुमार लक्ष निलेश पाटील सापे भिवंडी यांचा धडकन जय हनुमान प्रसन्न मानाली सतीश चावरे राय यांचा चतुर पावती क्रमांक 837. आणि तास क्रमांक 9 संत बाळूमामा प्रसन्न बाजीराव खाडे भैया जाधव पळशी यांचा रायफल आणि कुमार संग्राम दयानंद जाधव मन्याबाई प्रेमित ऋषी ड्रायव्हर तेवापूर यांचा मन्याबाई पावती क्रमांक 550. हा गट क्रमांक 5 आहे.
आत घेता का सगळा आवाज?